Ashadhi एकादशीच्या दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना वाघाटीची भाजी करतात. वर्षातील एकच दिवस ही फळभाजी बाजारात दिसते. वाघाटी आणि करटोली या दोन्ही फळांना काही काहीसे साम्य आहे. करटोलीला काटे असतात तर वाघाटीला वाघाटीच्या फळाला नसतात. वाघाटीचे फळ आकाराने छोट्या पेरूसारखे दिसते. दोन्ही फळे रंगाने हिरवी असतात. अशी वाघाटीची भाजी आज मी करणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चला तर आपण वाघाट्याची भाजी करूया. तर त्याच्यासाठी वाघाटी चिरून त्याच्यातले बिया काढून घ्यायचे आहेत. आता वाघोट्या कापल्यानंतर एका भांड्यामध्ये पाणी घालून त्याला चांगलं थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. तर गॅसवरती भांडे ठेवून त्याच्यामध्ये पाणी घालत आहे. त्याच्यावरती झाकण ठेवून एक दहा मिनिट त्याला शिजवून घ्यायचं. जास्त पण शिजवायचं नाही, थोडंसं कच्चंसर असं असं शिजवून घ्यायचं. तोपर्यंत आपण त्याला लागणारं साहित्य घेऊया. तर त्याच्यासाठी थोडे तीन चार मिरच्या मी कट करून घेतल्या आहेत. थोडंसं लसूण पण काढून घेतला आहे आणि एक कांदा पण चिरून घेतला आहे आणि एक टोमॅटो पण चिरून घेतला आहे. आता दहा मिनिट झाले आहेत. आता वाघोट्या थोडेसे शिजले असतील तर आपण त्याला चेक करून बघूया. व्यवस्थित आता शिजले आहेत. तर आता आपण त्याला बाजूला काढून ठेवूया. आता त्याला आपण पाण्यातनं बाहेर काढून त्याच्यातली बिया काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बिया काढायचं म्हणजे थोडं शिजलं की नाही पटकन निघतात ते. आता आपण सगळे याची बिया काढून घेणार आहोत. आता याचे तुकडे करून घेऊत आपण हाताने, तर लगेच पटकन होतात ते शिजलेले असल्यामुळं. चला तर आपण भाजीसाठी गॅसवरती कढई ठेवून गरम करायला चालू करूया. तर याच्यासाठी मी इथे हरभरा डाळ एक तास अगोदर भिजवून घेतली आहे, तर ते भाजीसाठी लागते. आणि आमच्याकडे घरी चांगला ताजा कढीपाला आहे, तर मी झाडाचं तोडून घेणार आहे. आता कढई गरम झाली आहे तर त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे, एक ते दोन चमचे. थोडंसं तेल गरम झाल्यानंतर जिरे आणि मोहरी घालून चांगलं तडतडू द्यायचं आहे. आता याच्यामध्ये कढीपत्ता पण थोडंसं तुकडे करून घालायचं आहे. थोडे मोठे मोठे पानं असले की मुलं काढून टाकतात, तर त्याच्यासाठी तुकडे करून घ्यायचं. त्याच्यामध्ये लसूण घालायचं आहे. आता फोडणीमध्ये चांगलं याला परतून घ्यायचं. आता आता कांदा पण घालायचा आहे, त्याला पण चांगलं सुकवून घ्यायचं आहे कांद्याला पण, आणि मिरची पण कट केली त्याच्यामध्ये घालायचं आहे. आता व्यवस्थित त्याला चांगलं सुकू द्यायचं आहे थोडंसं. आता कांदा मिरची लसूण चांगलं व्यवस्थित शिजल्यानंतर त्याच्यामध्ये आता टोमॅटो घालायचे आहेत. याला पण चांगलं सुकवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये एक ते दोन चमचे हळद घालायची. मतलब भिजलेले हरभऱ्याची डाळ पण याच्यामध्ये घालायची आहे. भिजलेले असल्यामुळे जास्त शिजायला वेळ लागत नाही. दहा ते पंधरा मिनिटात ही भाजी तयार होते, अगोदर शिजवून घेतलेला असल्यामुळं. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे वाघाट्याचे तुकडे केलेले ते पण घालायचं आहे. आता याला पण चांगलं परतून घ्यायचं. आता याच्यावरती थोडंसं पाण्याचं हात शिंपडायचं आहे, म्हणजे ती डाळ थोडीशी कच्ची असते ना, ते शिजण्यासाठी थोडं घालायचं. आता याच्यावरती झाकण ठेवून याला थोडं एक पाच मिनिट शिजू द्यायचं. आपली दहा ते पंधरा मिनिटात भाजी तयार झाली आहे. तर आपण त्याला आता थोडंसं खाण्यासाठी बाजूला काढून घेऊया. बघा किती छान दिसत आहे भाजी. अशा पद्धतीने भाजी तुम्ही पण करून बघा. तर ही भाजी तुम्ही चपाती भाकरी बरोबर खाऊ शकता.
आता आपण या भाजीला टेस्ट करून पाहूया.
अशी भाजी तुम्ही पण करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आजी, छान झाली भाजी.
हा, पचनाला चांगली राहते. वर्षभर गोविंद गोविंद म्हणते. विठ्ठल विठ्ठल.